नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी आहे दिग्विजय तौर आणि आपल्या शैक्षणिक चॅनल तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर जो दहावीचा जो 2024चा जो मॅथचा पेपर झाला होता, तर त्याची ॲन्सर की मी काढलेली आहे. तरी तुम्हाला किती मार्क मिळाले हे तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे सर्वांचे उत्तरं नक्की म्हणजे कोणाला किती मार्क्स मिळाले ते आम्हाला नक्की कळवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण MCQ type questions जे आहेत ते पाहणार आहोत. तर जो पहिला प्रश्न होता त्याचं उत्तर जे होतं, तर तो पहिला जो प्रश्न होता त्याचं जे उत्तर होतं ते पर्याय क्रमांक 1 हे होतं. कारण आपण जर इथं आपण पाहिलं तर आपण एकदा सोल्युशन पाहूया. आपला प्रश्न काय विचारला होता, if 3 is one of the root of quadratic equation k x square minus 7x plus 12 is equal to 0. तर इथं केच्या जागेवर आपल्याला काय म्हणजे इथं जी 3 दिली होती ते रूट होतं त्याचं, तर त्याच्या जागेवर आपल्याला एक्सची किंमत ठेवायची होती. तर आपण एक्सची किंमत ठेवूया या इक्वेशनमध्ये. पहा, के एक्स स्क्वेअर 3चा वर्ग मायनस 7 गुणिले 3 प्लस 12 is equal to 0. तर इथं काय होईल, 9k होईल minus 21 plus 12 is equal to 0. नंतर काय होईल माहिती आहे का, नंतर मग हे प्लस मायनस 9 तिकडे गेल्या प्लस 9 इक्वल टू 9, मग k equal to 9 upon 9 1 1, k equal to काय 1, म्हणजे याचं आन्सर काय पर्याय क्रमांक 1, पहिल्याचं 1 झालं, बरोबर आहे. जो दुसरा प्रश्न होता त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं पर्याय क्रमांक 2 होतं. तिसऱ्याचं जे होतं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर होतं. आणि सगळ्यात शेवटचा जो प्रश्न होता त्याचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर होतं, बरोबर आहे. तर काही प्रश्न MCQ type काल ते, बरोबर आहे. आता हे प्रश्न आपण आपल्या वहीच्या पानावर घेऊया. काय सांगितलं पहिला प्रश्न की याच्यामध्ये एक्स मायनस वायची आपल्याला व्हॅल्यू काढायची होती. इक्वेशन काय होतं आपण लिहून घेऊ. 17x 15y is equal to 11 आणि 15x plus 17y is equal to 21, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला याची वजाबाकी करायची होती, म्हणजे एक्स मायनस वायची आपल्याला व्हॅल्यू काढायची होती. काढूया. काय करू, जर वजाबाकी करायची असले काय होतं, चिन्ह काय होतात सगळे बदलतात, बरोबर आहे. इथं मायनस होईल, हे मायनस होईल आणि हे पण मायनस होईल. 15 2 गेले मायनस.